कठी उदू बोला उदू बोला उदू बोला उदू बोला उदू बोला कृष्णाबाई माऊली चाऊ. दोन वेळा ते गोंधळ करतात. कोण आहे गोंधळी? आहे व्यास वशिष्ठ सुख गोंधळी, नाचता ते सोहमेळी, द्वैत भाव विसरोनी बळी, खेळती आंबे तुझे गोंधळी. हे गोंधळे करतात लक्षात. बैसली देवता पुढे वैष्णवाचे गाणे, उद्गारे गर्जती कंठी तुळशीची भूषणे, पंढरपूर निवासी तुझे रंगनी नाचत असेऊ. नवस पूर्वी माझे मनीची जाणून या इच्छा हो, पंढरपूर निवासी तुझे रंगनी नाचत असेऊ. बैसली देवता पुढे वैष्णवाचे गाणे हो, उद्गारे गर्जती कंठी तुळशीची भूषणे. हरिजागर करतात, ते गोंधळ करतात. आणि म्हणून माझे नाथ बाबा सुद्धा म्हणतात, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, द्वैत सारुनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित वारीशी जाईन. हा अद्वैती संप्रदाय दादा. द्वैतामध्ये भक्ती होत नाही. म्हणजे या सज्जनांनी हे प्रतिबंध अगोदर दूर केले, दूर केले.
आवाज कमी करा, सूर्यंत्र कमी करा.
अद्वैती संप्रदाय, द्वैतात भक्ती होत नाही. आणि म्हणून ते गोंधळे करतात आणि ते हरिजागर करतात बरं का. पण हरिजागर आपल्याकडे बघा मराठवाड्यामध्ये या मोठमोठ्या संस्थानावर, त्या संस्थानात आजही जागर होतो दादा, जागर उभ्याने जागर करतात एकादशीला, आणि केला पाहिजे. माझ्या तुकोराचं कावडी प्रकरण बघा. व्रत करा एकादशी सोमवार, कथा kirtan हरी जागर, पुण्य ते असे गाता नाचता फार, पुन्हा बोलिला संसार नाही नाही सत्यत्वे, आहा आहारी भाई. व्रत करा एकादशी सोमवार, आणखी काय करा, कथा kirtan हरी जागर, लाभ पुण्य ते असे गाता नाचता फार, पुन्हा बोलला संसार नाही नाही सत्यत्वे, आहा आहारी भाई. हरी जागर करतात, गोंधळे करतात. बैसली देवता पुढे वैष्णवाचे गाणे गोंधळे करतात. उद्गारे गरजते कंठी तुळशीची भूषणे.
हरिजागर, हरिजागर हा ज्ञानोबा तुकाचा संप्रदाय दादा. इथं त्यांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या, त्यांनी केलं ते करायचं, त्यांनी सांगितलं ते ऐकायचं, त्यांनी जपलं ते जपायचं. निळवराची गोपिका म्हणते बघा, संती सांगितले केले ते जतन, आज्ञे त्यांच्या नाही केले उल्लंघन, मतमतांतरा नाही दिले मन, धरुणी राहिले निज भावे चरण हो, येथे आली येऊ याच निज कार्या, हरी चालो जागरणा. तुकोबाराय म्हणतात मी हरी जागरा करता आलो, पण विशुद्धीकरणाद्वारा. परमार्थ क्षेत्र असं आहे दादा, मेहनत सर्वजण करतात दादा, पण विशुद्धीकरणाद्वारा केलं तसं माझ्या प्रभूचं भजन kirtan साधना उपासना करीत असताना तुका म्हणे भाव असता नसता सायास करिता वाया नवजे. पारमार्थिक सायास कोणाचे वाया जात नाही. नवजे वाया काही देवळाशी जाता, देवाशी पूजिता वाया नवजे. तुका म्हणे भाव असता नसता सायास करिता वाया नवजे. विशेषत्वाने विशुद्ध करणारा विशुद्ध झाला पाहिजे. भजन मार्गाचा प्रवासी इतका पवित्र झाला पाहिजे, सरळ झाला पाहिजे, निर्मळ झाला पाहिजे. कारण निर्मल मन जन सो मोई पावा, मोई कपट छलछिद्र नवा. परमार्थ क्षेत्रामध्ये सरळ माणसं देवाला आवडतात. सरळ माणूस, माणूस सरळ, त्याला थोडं काही येईना, दोन चार काय मग पाठ राहीना, पण सरळ झाला का देवाला आवडतो तो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
परमार्थामध्ये सरळतेला विशेष महत्व आहे. माणूस सरळ झाला का झाला ना महामंडलेश्वर. कोणाला व्हायचं असेल तर महामंडलेश्वर अगोदर सरळ व्हावं लागतं बरं का. जिनके कपट दंभ नाही माया. प्रत्येकाला असं वाटतं असेल 1008 108 झालं पाहिजे, सरळ व्हावं लागेल अगोदर. दंभ गेला पाहिजे, कपट गेलं पाहिजे, मायारहित जीवन झालं पाहिजे. सरळता जीवनात फार पवित्र अवस्था आहे. माणूस पारमार्थिक सज्जन त्याच्याकडे पाहिल्याबरोबर.